हरी श्री गणेशाय नमो. या तारोते दृढ जो धरी त्यासी श्रीराम सोय तारी. या तारावयाची कीर्ती जो करी राम परोपरी पावावे.
सगळ्या श्रोते मंडळी नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी दुबळार्चित से भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी शिवकाराल जी जयांचे केलिया स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. आतापर्यंत उत्कृष्ट करण आमचे गुरुवरी सुधाकर महाराज रामायण यांच्यामुळे शिकलो बरं का महाराज. आम्ही रामायणच ह्यांच्यामुळे शिकलो नाही तर आम्ही कीर्तनकार ह्यांच्यामुळे झालो. मी कीर्तन करतोय आता बरं का. <laughs> ही परिस्थिती आहे. कशामुळं? फक्त यांच्यामुळं. का तर कुणी असू दे, भेदच नाही, <laughs> चुकलं की मापच नाही. खरेच ना, ही परिस्थिती आहे महाराज. आणि यांच्या हाताखाली शिकलो. मला रामायण वाचता येत नव्हतं तेव्हापासून यांच्या हाताखाली रामायण वाचलंय मी. <laughs> पण माप नाहीये. माप नाही केलं का तरच निर्भीड वक्ता होतो, असं नाहीये. येडेवणी करू नका. तुम्हाला वाटतंय आमचं झाकून ठेवावा, किती दिवस ठेवावा? अरे पांढरे केस झाले तरी किती दिवस झाकून? बरं तुम्हाला कारण तुमच्या आयुष्यामध्ये स्वतंत्रता प्राप्त व्हावी का न व्हावी, बरोबर आहे ना? तुम्ही जर जाऊ द्या, तुमचं गाव आहे, ह्या गावामध्ये झाकून ठेवलं तुम्हाला, कारण झाकून नेलं काही हरकत नाहीये. पण तुम्ही जर एखाद्या स्टेजवर गेलात आणि त्या स्टेजवर जर तुम्हाला समोरचा तसा जोडी लागला, नेमकं करणार काय? बोला ना. पळून जावं लागेल दादा, पळून. इंद्रजित युवरामध्ये लपलाय बरं का, इंद्रजित युवरामध्ये लपलाय महाराज. त्यांची एवढी कृपा आहे, एवढी कृपा आहे महाराज. कारण असं मला प्रसंग आलता, सांगतो तुम्हाला प्रसंग आलेला. मी कीर्तन करायला उभा होतो आणि एक असा पांढऱ्या केसावाला म्हणतात महाराज जोडी लागला. कीर्तनामध्ये 100 प्रमाण होते, 101 नाही. विचारा नानाला, नाना ऐकाय होते. कालचीच बात आहे, मी नागापूरला गेलतो, परमपूर नागापूर. खालचे लोक लय कुदांडेत बरं का, पाटेवाले महाराज. नाद करू नका, तुमचं काय, तुमचं आमचं काही नाही हो, अशी परिस्थिती निर्माण आहे. म्हणून आपल्याला कितीही काही करू द्या त्याचं ऐका हो, कारण त्यांचं जर ऐकलं तर तुम्ही दुरुस्त होताल ना, माझ्यासारखे तुमच्यासारखे दुरुस्त होते आणि ते सांगायचं कार्य करते. चला जसं कारण महाराज म्हणले, कारण 2-3 भक्त आहेत. किती भक्त आहेत?
कारण सीता भक्त आहे, हनुमानजी भक्त आहे, लक्ष्मण, कारण त्या ठिकाणी भरत भक्त आहे. भरत तर भक्तीचं कार्य परिपूर्ण आहे महाराज. हो, कार्यरत नवविध भक्तीचं कार्य कुणाकडे? भरताकडे. बरं, नवविध भक्तीचं. आता तेवढा वेळ आपल्याकडे नाही, कारण वेळ्या भावी चालायची आपल्याला. जेन कारण संगती सज्जनाची धरली बरं का, कुणाची संगती? सज्जनाच्या संगतीमध्ये आला. मी मागे एकदा सांगून गेलो होतो, तुम्हाला भांडण करायचं असलं तरी देवासंग करा, श्या द्यायचे असलं तरी देवाला द्या, चांगलं म्हणायचं असलं तरी देवाला म्हणा, आणि कीर्तिवर्णन करायचे असली तरी सुद्धा देवाची करा. मोक्षच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. राक्षस कारण चांगल्या बुद्धीने आलते का वाईट बुद्धीने आलते? बोला ना. अरे राक्षस मग युद्ध करायचंय हनुमानजीला मारायचंय म्हणून आलते हो, तरी सुद्धा संगती हनुमानजीची घडली आणि मोक्ष मार्गीचा कारण त्यांना कार्य प्राप्त झालं गेलं. कारण शेवट तो भला माझा बहुगोड झाला असा अनुभव आला पाहिजे. तसं कारण हे जे सगळे कारण हनुमानजीच्या हाताने गेलते का, हे नरकाला नाही गेले, मोक्षाला गेले. का? कारण ज्यानं सर्वस्वावर विजय मिळवलाय बरं का, सर्वस्वावर. हा, मी आता सगळं इस्कटाल माझ्याकडे वेळ नाही म्हणून सांगत नाही. हा, कारण ज्यानं सगळ्यावर विजय मिळविलाय हो, मनोजम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मज वानरितम श्रीराम शरणं प्रपद्ये. बघा कसं आहे का ही परिस्थिती आहे. म्हणून कारण इंद्रजित एवढा महान जरी होता का, इंद्रजित इंद्रदेवाला जिंकलं होतं, पण ते सुद्धा कावळ्याच्या रूपामध्ये येऊन भ्रष्ट झालं होतं त्याचं पोरग. विषयाला लंपट झालेल्या जीवाला कारण त्या ठिकाणी मागं सरायची गरज नाही, पण काम क्रोध आणि लोभ जिंकावं लागतात. पहिला प्रश्न आहे. त्यावेळेस परमार्थात यशस्वी होतो. हे बाबा तसाच होता होय. काम बांधवाडीन काळ घातला तो आणि तया माझा दंडवत असं म्हणा, म्हणजे कार्य होत असते. म्हणून कारण त्या ठिकाणी सगळ्याचा उद्धार झाला.
उदय म्हणून भद्रा काळी घेऊन आली भूतावळे, हाती मासाच्या वळवाळे रुधिर जोळे प्राशित.
कारण या जगामध्ये 33 कोटी देवाचं वर्णन आहे, त्याच्यापैकी कारण काही भूतावळी आहेत बरं का. कारण भद्रकाळी भूतावळीची मालकी नाही. नवनाथ ग्रंथात सांगितलं मम्मद झोटिंग महिषासूर मुंजिया यताळ हे 9 वीर आहेत. किती आहेत? बरोबर आहे ना? हे कारण भूतावळीचे कारण मालक आहेत, मालक एक एक कोटी सैन्य. मच्छिंद्रनाथा संघ युद्ध मल्लिकार्जुनवर गेलं त्या टायमाला. आणि अशी कथा जपून ठेवावं लागते तेव्हा जमते रे दादा, असं जमत नाही, घोळ होतो सगळा. कारण तसं कारण ही या जागेवर म्हणले स्वतःच सैन्य घेऊन आली आहे. हनुमानजीनं आधीच आज्ञा केली तिनं, आपण कारण उगाची उगा मुक्या प्राण्याला कापायला लागलो, कशासाठी? देव प्रसन्न होण्यासाठी. हे असं नाही बरं का जमत. कारण जे पापी आहेत ते संपवा आणि भूतावळीला खायला द्या, याच्यामध्ये काही अडचण नाहीये. हनुमानजीनं आलेले संपले होते आणि म्हणून स्वतःच सैन्य घेऊन खाण्यासाठी म्हणले, कारण पोहोचली.
या रणाची आयुध ख्याती जेवडी नित्य गाती, श्रीराम मुख्य चित्ती त्यासी तया तारी स्वानंदे.
कारण त्यासी तारी स्वानंदे. बरं का, ज्याच्या चित्तामध्ये राम आहे, ज्याच्या मनामध्ये राम आहे, ज्याच्या मुखामध्ये राम आहे आणि ज्याच्या कारण परावाणीमध्ये राम आहे, तिथं कारण ते कारण नरकाला जात नाही बरं का, मुळीच जाऊ शकत नाहीये. ज्यानं कारण डोळ्यामध्ये घेतलंय बरं का, डोळ्यामध्ये घेतलंय, मुखामध्ये घेतलंय, कानामध्ये घेतलंय, हृदयामध्ये घेतलंय आणि साठविला हरी जिही हृदय मंदिरी त्याची सरली धार आणि झाला सफळ व्यापार. जन्म मरणाचा सफळ व्यापार करायचा असेल तर संगती धरा.
आनंदे नाचे सत्रपाळ शिरे चोकळे पाये वेताळ, भूते मिळून या सकळ रणगोंधळ नाचती.
कारण रणगोंधळ नाचती, सगळे भूत आलेले आहेत, पण भूताला सुद्धा कारण देव कळत होता. माणसाला कळतोय का नाही? मी नाही म्हणणार बरं का महाराज, <laughs> नाही म्हणणार, नाही नाही नाही. कारण भूताला देव कळत होता. राम म्हणल्यानंतर भूत जवळ येतं का महाराज? बोला बरं तुम्ही मला सांगा. भूत जवळ येत नाही, मग कळतोय का नाही राम? कारण येताळ संगतीमध्ये होता. कोण? येताळ. सगळी सैन्य संघ होती आणि सैन्य कुणाचं आहे? ह्या 9 वीराच्या शेवटचा वीर आहे. तुम्हाला एक सांगू का, भूते वेताळ नाचती हर्ष वित्त
उमापती.
कुणाचं सगळं सैन्य आहे? महादेवाचं सैन्य आहे बरं का. आणि म्हणून ज्या मसन वाट्यात मंदिर आहे महादेवाचं, तिथं फुकीचा माणसं मोक्षाला जाते. चला.
बहुत दिवसाचे धरणे दिदले हनुमंते पारणे, अवघे घाली ती लोटांगणे, विजय होणे रणरंगे.
बरं, हनुमानजीला वरदान कारण देवानं दिलत, माणसानं दिलत, रामानं दिलत, भूत सुद्धा द्यायला लागले. ऐकली ना ओवी? भूताने सुद्धा सांगितलं आज जेवायला कुणी घातलंय आणि ज्याचं जेवायचं त्याला आशीर्वाद देत जा, <laughs> बरं का? कारण जेवण करायचं एक जणाला आशीर्वाद, तिसऱ्याला करायचंय चौथ्याला, असं करू नका. अचूक नर काय रामायण वाचून सुद्धा <laughs> लक्षात ठेवा, बरोबर आहे ना? अचूक नरकाला जावा लागेल, ज्याचं खाल्लंय त्याची वाजवावी टाळी, बरं का? असं आहे. म्हणून कारण सगळी हुतावळ आनंदित झाली आहे. जेवायला चालू आहे, पाहिजे ते हनुमानजीने दिलंय. अरे हनुमानजी तू यशस्वी होशील. आता यशस्वी होण्यासाठी रामानं वरदान दिलत का नाही दिलत बोला ना. यश या हनुमान गौरविला, कारण हनुमानजीला यश नावाचा गुण दिलाय दादा. यश यश. हा, गुण दिला, गुण गुण यश नावाचा असे 6 जणांना 6 गुण दिलेले आहेत, ते मला इसकटायची गरज नाहीये. असं कार्य प्राप्त झाले तरी भूताला आनंदित होऊन, कारण त्या ठिकाणी आशीर्वाद. चला
काळीजे घेऊन हाती रणी रणी यक्षिणी वाने देती, शंकिनी डंकिनी वाने घेती, मग बक्षिती स्वानंदे.
काळीज हातामध्ये घेतलंय कुणाचं? <laughs> जे नावाजलेले होतं त्याच बरं का, कारण गाव सोन्याचं होतं मालक, त्याच्या मस्तकावर गुबड बसले होते. जरा पुढं लय मोठं ऐका म्हणजे कळन तुम्हाला. राजा रावण गाव सोन्याचं होतं का नव्हतं? बोला ना. 80,000 बायका, गाव सोन्याचं, पोरायचं नातायचं, कारण वर्णन आलंय, सैन्याचं नाही बरं का. 1.25 लाख नातू आणि 1 लाख पंतू, एवढा परिवार होता, तरी सुद्धा काळानं माफ केलं नाही. कारण काळ मग महाराज सांगत होते, काळ माफच करीत नाहीये. काळ जिंकायचा असेल तर कसा जिंकावा लागतो? कारण काळ जिंकायचा असेल तर तसा बरं का, जिंकावा संसार येणे नावे तरी सूर, बरं का. मग कारण काळ जर जिंकला, संसार याचं नावच कारण काळ आहे. संसार मध्ये तुम्ही करतात हेव नाही, तुम्ही करतात हा प्रपंच आहे. काय प्रपंच आहे? म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा. काय करीगा? असं कर बाबा तसं, कारण याचं कार्य विजय काळावर मिळवायचं असेल तर हे कार्य करावं लागतं. हातात काळीज घेतलं, ही दुसऱ्याला देते आणि तिसरी तिसऱ्याला देते, असा आनंद व्यक्त कारण त्यांचे चालू आहे. चला.
पिके पिकली रणनगरी राक्षस दाताच्या राशी थोरी, भूते मोजो निकुडेवरी, पाओ किरडेसे हनुमंत.
कारण त्या ठिकाणी सगळे राक्षस एका जागेवर आहे, कारण त्या ठिकाणी भूतावळे एका जागेवर आहे. आनंदी झाली आहे. कुणी काळीज घेतले, कुणी पाय घेतले, कुणी हात घेतले, कुणी मांस घेतले, कुणी कारण त्या ठिकाणी दात घेतलेत बरं का. आनंद कशामुळे? आनंद हनुमानजीमुळे बरं का. हे फक्त तेवढा सोडू नका, बाकीचं होऊ द्या काय व्हायचे ते. कारण आनंद कुणामुळे? आनंद हनुमानजीमुळे बरं का. ओ ब्रह्मानंद कशामुळे? कारण देवादी देव, कारण जो कारण पांडुरंग का विटेवर उभा आहे का, याच्यामुळे आनंद आहे ब्रह्मानंद. हो ब्रह्मानंद, कारण या जागेवर नामचिंतनामध्ये ब्रह्मानंद आहे बरं का महाराज. नामचिंतनामध्ये ब्रह्मानंद आहे. तसं यांना कारण मांस सेवन करण्यामध्ये आनंद होता, म्हणून नाचू लागलेले हनुमानजीचं वर्णन करीत आहे.
देव ब्रह्मानंद दिले भैरवा बलुते दिदले वेताळाशी, खळेदान ते भूताशी, महाकाळेसे राजभाग.
महाकाळेसी महाभाग. बरं का, यांची वाटणी चालू झाली आहे, यांची वाटणी चालू झाली आहे. एक वाटणी भैरवाला दिली, एक वाटणी महाकाळाला दिली, एक वाटणी कारण कंकाळीला दिली, एक वाटणी चामुंडा अधिक ह्या उप होत्या, चामुंडा हे उपकार्य आहे बरं का, कारण त्यांना दिल्या गेली अशी, कारण ती आपोआपली वाटणी, त्यांच्यात भांडण नव्हतं, आपलेच भांडण होते. <laughs> आपल्यात काय होतंय, आपलेच भांडण होतं, त्यांच्यात भांडण नव्हतं. आपोआपला भाग जसा जसा कारण प्राप्त झालाय, प्रारब्धानं मिळेल ते घ्या. प्रारब्धाच्या विरोधात जर जायचा विचार ठेवला तर कारण अपमानाला सामोरं जावं लागतंय प्रारब्धाच्या विरोधात, बरं का. हो, बरेच जण प्रारब्धाच्या विरोधामध्ये कार्य करण्यासाठी गेले, अरे तोंड घशी पडल्या गेले तसं, कारण यांची वाटणी झाली आणि वाटणी करून आपोआपली घेऊन आनंदात ना तुला.
खळे मातेरे मार कोशी, मेसको तिचे घरची दासी, वेस पिढी सटवीसी, पाळीच्या भाऱ्याचे काळिक.
कारण त्या ठिकाणी म्हणले खळे मातरे मेसकोसी मेसको. आता यांच्यात वर्णन आहे, त्यांचे वेगवेगळे भाग पडलेले, आपोआपलं कार्य का जसं, कारण माणसामध्ये आहे का माणूस सृष्टी सगळी एकच आहे. अंडज खान, हो सुदेज खान, बरं का, याच्याने आणखीन पुन्हा कारण त्या ठिकाणी जारज खान आणि चौथी, कारण त्या ठिकाणी सुदेज, अंडज जारज सुधेज आणि उद्भेज, कारण या चारी खाणी आहे, चारी खाणीपासून निर्माण झालेले जीव सगळे समान आहे. फक्त तुम्हा आम्हाला जगण्यासाठी वेगवेगळा मार्ग दाखवून दिलाय. कारण तुम्ही या मार्गाने कार्य करा आणि असं जगा. का बदल आहे का माणसात? बोला ना, बोला. बदल नाहीये माणसामध्ये. कारण प्रत्येक माणसं, मला सांगा आता तुम्ही एका पंथाचे, मी एका पंथाचे, म्हणजे मला पाय नाहीत का तुम्हाला येत असं आहे का काही? बोला ना, असं काही नाही बाबा. आणि साधूचं तर कार्य असावं बरं का. हो, हे विश्वाची माझे घर, ऐसी मती दयाची स्थिर, किंब होना चराचर आपणची झाला. कारण स्वतः सगळं जग ब्रह्ममय बघ, तू साधू झाल्याशिवाय राहणार नाही महाराज.
चला पुढील सूचक बाबासाहेब आंधळे महाराज चला.